नमस्कार. ज्येष्ठ मराठी अभिनेत्री बेबी शकुंतला यांचे कोल्हापूरमध्ये दुःखद निधन झाले आहे. त्यांनी 82व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. चित्रपटसृष्टीच्या प्रारंभीच्या कालखंडात स्त्रियांना अभिनयाच्या क्षेत्रात येण्यासाठी प्रतिकूल व आव्हानात्मक वातावरण असताना बेबी शकुंतला यांनी वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी रुपेरी पडद्यावर पदार्पण केले. तारामती, अबोली, शारदा, मायलेकी, अखेर जमला, मी दारू सोडली, पिया मिलन, छत्रपती शिवाजी आणि फरेब अशा अनेक चित्रपटात त्यांच्या भूमिका या लक्षणीय ठरल्या होत्या. त्यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीच्या इतिहासाशी जोडला जाणारा एक मोलाचा दुवाच हरपला आहे. मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीने आपल्या प्रारंभीच्या ऐतिहासिक वाटचालीचा महत्त्वाचा साक्षीदार असणारी अभिनेत्री गमावली असल्याची भावना सगळ्यांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज मराठी अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.